नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये सायंकाळचं रुटीन शेअर करत आहे, ज्यात आधी आठवडे बाजार होता आज इथे, तर तो केला आहे. ते काय काय साहित्य आणलं आहे ते देखील तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि पुढे खूप छान असं थालीपीठ आणि वांग्याचं भरीतची रेसिपी शेअर केली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आठवडे बाजारमधून मी कोथिंबीर, पपई आणि वांगे घेऊन आले होते. सोबतच आपले सर्वांचे मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे गुरुवार चालू आहे, तर ह्यासाठी ऑलरेडी एक वस्त्र आहे माझ्याकडे देवीसाठी, परंतु हे मला खूप आवडलं, तर हे गुलाबी रंगाचं वस्त्र मी देवी आईसाठी घेतलं आहे. एक एक साहित्य सगळं आपण पिशवीतून काढून घेऊ आणि ज्यांना वॉश करायचं आहे सा-, भाजींना ते पण आपण वॉश करून घेऊ. आता हे ऑर्गनायझर मी कशासाठी आणलं आहे ते देखील तुम्हाला पुढे शेअर करत आहे. त्याआधी देवी आईचे वस्त्र मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर खूप छान असा गुलाबी रंग मला दिसला, त्यामुळे मग मला ते खूप अट्रॅक्ट करत होतं आणि मी घेतले. त्यानंतर हा एक लक्ष्मी हार किंवा पुतळी हार सांगू शकता, तर तो आवडला, तो घेतला मी. आणि नथ नव्हती माझ्याकडे देवीसाठी, तर एक नथ घेतली आहे. आता पपई जी आणली आहे ती मी शक्यतो कच्ची पपई आणते आणि घरी पिकवायचा प्रयत्न करत असते. तर पिकवताना काय होतं, आपण असंच ठेवून दिलं तर एका साईडने खूप पिकून जाते आणि एका साईडचा भाग असतो तो दाबला जातो. असं न होता आपण पेपरमध्ये रॅप करून ठेवलं तर खूप छान पपई पिकते. दुसरं म्हणजे हे ऑर्गनायझर मी घेतलं आहे ते आपलं स्क्रब, स्पॉन्ज जे आपल्याला ठेवायचे असतात भांडी घासताना, तर त्याच्यासाठी शक्यतो, अ, जागा नसते, मी नळाच्या इथे हँग करून ठेवत होती. तर ते न करता हे दहा रुपयाचं जस्ट ऑर्गनायझर आणलं आणि त्याने माझं काम खूप छान सोपं होतं आहे. मैत्रिणींनो, कांद्याची पात टाकून आपण नेहमीच वांग्याचं भरीत बनवत असतो, तर आज तसं न बनवता मी टोमॅटो घालून, अ, वांग्याचं भरीत बनवत आहे. खूप छान झालं होतं. हा व्हिडिओ जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करत आहे तोवर माझं वांग्याचं भरीत खाऊन झालं होतं आणि मलाच नाही तर माझ्या मुलीला देखील प्रचंड आवडलं होतं. तर आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर असं वांग्याचं भरीत तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. इथे मी ताव्यावर तेल गरम करून घेतलं आहे, त्यानंतर हिंग आणि राई टाकली आहे. आता लसूण थोडे जास्त प्रमाणात टाकायचे आहेत आणि अशा रीतीने लसूण परतवून घेतल्यानंतर टोमॅटो आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत, अ, शिजवून घ्यायचे आहेत टोमॅटोला. तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित छान वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत टोमॅटो. तर इथे अशा रीतीने मी ठेवून दिले आहे आणि लास्टला झाकण झाकून देणार आहे.
टोमॅटो शिजत आहे तोवर थालीपीठ आपण बनवून घेऊ. तर मी मार्केटमध्ये जायच्या आधीच थालीपीठचं बॅटर बनवून गेले होते. आता आल्यानंतर जस्ट थोडं पाणी घालून ते मऊसूत करून घेते आहे पीठ. अशा रीतीने आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मी थोडं पाणी जास्त प्रमाणात टाकते थालीपीठने, याने आपले थालीपीठ खूप छान असे बारीक येतात. एक नॅपकिन आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर आपलं जे थालीपीठचं बॅटर आहे ते छान टाकून घ्यायचं आहे. हाताने पाण्याचा हात करायचा आहे आणि आपल्याला पसरवून घ्यायचं आहे थालीपीठ. आणि जेव्हा आपल्याला हाताला चिकटेल असं वाटतं थालीपीठचं बॅटर, त्यावेळेला परत आपले हात पाण्यात डिप करायचे. अशा रीतीने थालीपीठ थाप-, थापून घेतल्यानंतर तावा गरम झाल्यावर मी ताव्यावर तेल टाकून थालीपीठ टाकून घेतलं आहे. थालीपीठ थोडे मऊसूत आणि सॉफ्ट होण्यासाठी मी तेल सोबत ताव्यावर पाणी देखील थोडं घालते आणि मग झाकून देते. थालीपीठ आपलं शिजतंय तोवर इकडे दुसरं थालीपीठ थापून घेऊ. आत्ताची थंडीची ऋतू बघता मार्केटमध्ये भाजीपाला देखील खूप छान मिळतो, अगदी फ्रेश आणि स्वस्त दरात मिळतो. तर अशा वेळी रुटीनमध्ये सेम जेवण न बनवता आपण आपल्या जेवणात पण चेंज करू शकतो. आणि थंडीची ऋतू आली की आपल्या मुलांना देखील वेगवेगळं खावंसं वाटतं. तर अशा वेळी एकच प्रकारचं जेवण न बनवता थोडं आपण त्यात चेंज केलं तर मुलांना देखील आवडतं आणि ते बाहेर खाण्याची आपल्याकडे डिमांड करत नाही. थालीपीठमध्ये मी दुधी भोपळा घातला आहे, प्लस, अ, बटाटे देखील किसून घातले आहेत, त्यामुळे हा एक हेल्दी ऑप्शन होतो. आणि त्या थालीपीठमध्ये मी शक्यतो भाकरीचं जे ज्वारी, नाचणी, बाजरीचं पीठ असतं ते टाकते, तांदूळचं पीठ, बेसन अशा रीतीने सगळे मिक्स पीठ टाकून बनवत असते. थंडीमध्ये खूप हेल्दी ऑप्शन आहे हा. तर अशा रीतीने थालीपीठ भाजून झालं आहे आणि दोन्ही बाजूने मी अगदी खरपूस भाजून घेतले आहे. दुसरं थालीपीठ टाकून घेते आहे आणि थालीपीठ बनवता बनवता मैत्रिणींनो बघू शकतात की बाजूला माझे टोमॅटो देखील शिजले होते एका बाजूने, त्यांना पण मी चिमट्याच्या मदतीने पलटून घेतले आहेत आणि सालीकडची बाजू आहे तिला देखील आता श-, शिजवायला ठेवलं आहे. प्रॉपर टोमॅटो शिजल्यानंतर त्यांचं व-, वरचं जे लेयर आहे ते आपोआप निघून येतं, काही जास्त आपल्याला, अ, कष्ट लागत नाही. तर ज्यावेळी ते आपोआप निघतात त्यावेळी समजायचं आपले टोमॅटो शिजले आहेत असं. तर अशा रीतीने शिजवून घेतले आहेत आणि मग मॅशरच्या मदतीने चांगले स्मॅश करून घेते आहे टोमॅटो. आपल्याला चटणीसारखी बनवून घ्यायची आहे. मार्केटला जायच्या अगोदर मी वांगे देखील भाजून गेले होते आणि त्याची साल काढून तयार केली होती. तर आता आल्यानंतर टोमॅटो छान स्मॅश झाल्यानंतर आपल्याला वांगे देखील टाकून घ्यायचे आहेत आणि ह्याला पण आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. जसं पावभाजीचं असतं त्या रीतीनेच आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता वरचे जे मसाले आहेत, तिखट, हळद, धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला हे सर्व जिन्नस आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि लास्टला कच्चे कांदे टाकायचे आहेत, मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा रीतीने आपलं थंडीसाठीचं छान मस्त टँगी फ्लेवरचं भ-, वांग्याचं भरीत तयार आहे आणि सोबतच थालीपीठ देखील तयार आहे. तर भाजी भाकरी असं रोज खायला कधी कधी आपल्याला कंटाळा येतो, तर अशा वेळी अशा रीतीने आपण जर डिनर बनवलं तर खूप छान लागतं, मुलांना देखील खूप आवडतं. स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच मी किचन ओटा आवरून घेते आहे. गॅसची शेगडी देखील पुसून घेते. मी रोज रोज गॅसची शेगडी धुवत नाही, तर, अ, ज्या दिवशी खूपच जास्त खराब झालेली असते तेव्हा मी संपूर्ण गॅसची शेगडी घासून घेत असते. आता जे जे भांडे आपले निघाले होते ते सगळे घासून घेते आहे आणि सिंक एरिया देखील क्लीन करून घेते आहे. आणि हे सगळं आवरल्यानंतर लास्टला मग मी जेवायला बसेल. तर अशा रीतीने किचन देखील आपलं आवरून होतं आणि एकाच वेळेमध्ये सगळी कामं देखील आपली होऊन जातात. तर मैत्रिणींनो, आजचा असं छोटंसं रुटीन तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope video तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.